श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, यंदा 7 सप्टेंबर 2024 रोजी गणेशोत्सव सुरू होत आहे. 10 दिवसांच्या या उत्सवात 12 राशींपैकी काही राशींचं नशीब फळफळणार आहे. यंदा 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी आहे. या दिवशी बाप्पांचं विसर्जन केलं जाणार आहे. यंदा भाद्रपद शुक्ल गणेश चतुर्थी खूप खास आहे, कारण 100 वर्षानंतर गणेश चतुर्थीला दुर्मिळ योगायोग घडत आहे. यंदा गणेश चतुर्थीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग, ब्रह्मयोग आणि इंद्रयोग यांचा संयोग आहे. तसेच स्वाती आणि चित्रा नक्षत्र असते. अशा प्रकारे गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश स्थापना आणि उपासनेसाठी अत्यंत शुभ मुहूर्त असेल. तसेच 3 राशीच्या लोकांसाठी ग्रह आणि नक्षत्रांची ही स्थिती खूप शुभ असणार आहे. या लोकांना एवढा आनंद आणि समृद्धी मिळेल की गण उत्सवाबरोबरच या लोकांच्या आयुष्यातही सणांचा काळ सुरू होईल असे म्हणता येईल. वृषभ राशीच्या लोकांसाठी गणेश चतुर्थी खूप शुभ परिणाम देईल. तुमची सर्व कामे एक एक करून पूर्ण होतील. व्यापारी वर्गाला मोठा फायदा होईल. नवीन काम सुरू करण्यासाठी ही योग्य वेळ आहे. गणेश चतुर्दशीचे दिवस कर्क राशीसाठी उत्सवासमान असणार आहेत. या राशीच्या लोकांना अपार धन प्राप्त होणार आहे. तुमचं कामकाज अतिशय चांगलं चालणार आहे. समाजात मान प्रतिष्ठा मिळेल, संपत्ती वाढेल, जीवनात आनंद मिळेल. गणेश पर्व कन्या राशीच्या लोकांच्या जीवनात खूप धन समृद्धी घेऊन येणार आहे. या दिवसात कन्या राशीच्या लोकांच्या सर्व समस्या दूर होतील. करिअरमध्ये आतापर्यंत असलेले सगळे प्रश्न अडथळे दूर होतील. गुंतवणुकीसाठी हा कालावधी खूप छान आहे. चांगल्या ठिकाणी पैशाची गुंतवणूक करा. गणेश उत्सवाचा काळ हा अतिशय आनंद आणि उत्साह घेऊन येतो. आराध्य दैवत मानला जाणारा गणराज या दिवसांमध्ये अनेकांच्या घरी येतो. गणरायाची प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे एक मंगलमय वातावरण अनुभवायला मिळतं. त्यामुळे हा सण प्रत्येकासाठीच सकारात्मक असणार आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.